कर्णाच्या आयुष्यातील सर्वात घनघोर आणि महत्त्वपूर्ण युद्ध प्रसंग म्हणजे कुरुक्षेत्रातील महाभारत युद्ध होय, जिथे तो कौरवांच्या बाजूने पांडवांविरुद्ध लढला होता. कर्णाचे अर्जुनाशी असलेले शत्रुत्व, त्याचे कौशल्य, त्याच्या गुरु परशुरामाने दिलेला शाप आणि त्याच्या निष्ठेचा संघर्ष हे सर्व घटक या युद्धाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे ठरतात. महाभारताच्या युद्धाआधी कर्णाच्या जीवनात अनेक महत्त्वपूर्ण प्रसंग घडले. द्रौपदीच्या स्वयंवरात कर्णाचा अपमान झाला होता, जिथे त्याला एका सूतपुत्र म्हणून नाकारले गेले होते. याच घटनेमुळे कर्णाच्या मनात अर्जुनाविषयी तीव्र द्वेष निर्माण झाला. यानंतर कर्णाने दुर्योधनाशी मैत्री केली आणि त्याच्याबरोबर कौरव पक्षात सामील झाला. पांडवांचा प्रमुख शत्रू म्हणून तो दुर्योधनाचा सर्वात विश्वासू आणि शक्तिशाली सहकारी बनला. महाभारताच्या युद्धापूर्वी कर्णाला त्याच्या कुलाची ओळख पटली. कुंतीने त्याला सांगितले की तो पांडवांचा मोठा भाऊ आहे. यामुळे कर्णाच्या मनात मोठा गोंधळ निर्माण झाला. एकीकडे तो पांडवांचा भाऊ असल्याचे जाणून घेतो, तर दुसरीकडे त्याने आपल्या मित्राशी दिलेली निष्ठा कायम ठेवायची आहे. कुंतीने त्याला युद्धात पांडवांविरुद्ध लढण्याची विनंती केली, परंतु कर्णाने ती नाकारली. त्याने तिला वचन दिले की अर्जुनाव्यतिरिक्त तो कोणत्याही पांडवाला ठार मारणार नाही. मात्र त्याचे अर्जुनाशी लढणे अपरिहार्य होते, कारण अर्जुनाशी त्याचे वैयक्तिक शत्रुत्व होते आणि त्याने अर्जुनावर बदला घेण्याचे व्रत घेतले होते. कुरुक्षेत्रातील महायुद्धात कर्णाने कौरवांच्या बाजूने लढाईत भाग घेतला. युद्धाचे पहिले काही दिवस कर्ण युद्धभूमीवर नव्हता, कारण भीष्म पितामह कौरवांचे सेनापती होते. भीष्म पांडवांविरुद्ध कर्णाला युद्धात सामील होऊ देत नव्हते, कारण भीष्म पितामह कर्णाच्या जन्मासंबंधी सत्य जाणून होते आणि ते कर्णाला पांडवांचा भाऊ मानत होते. मात्र भीष्माच्या युद्धभूमीवर पतन झाल्यानंतर कर्णाने युद्धात प्रवेश केला आणि त्याला कौरवांच्या सैन्याचे सर्वोच्च सेनापती बनवण्यात आले. कर्णाच्या युद्धकलेचा उत्कृष्ट नमुना कुरुक्षेत्राच्या युद्धात दिसला. त्याने आपल्या सामर्थ्याने पांडवांच्या सैन्याला मोठ्या प्रमाणात हानी पोहोचवली. त्याचा पराक्रम आणि साहस युद्धभूमीवर प्रकट झाले. कर्ण हा एक अप्रतिम धनुर्धर होता, ज्याने अनेक योद्ध्यांचा पराभव केला. त्याच्या हाती शक्तिशाली दिव्यास्त्र होते, ज्यामुळे तो एक अजेय योद्धा बनला होता. त्याने भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव यांच्याशी प्रखर लढाया केल्या, पण अर्जुनाशी असलेले वैर त्याच्या जीवनातील सर्वात निर्णायक युद्धात रूपांतरित झाले. कर्ण आणि अर्जुनाच्या लढाईला महाभारताच्या युद्धात सर्वात निर्णायक आणि महत्त्वाचे युद्ध मानले जाते. या लढाईत फक्त दोन वीरच नाही, तर त्यांच्या मागे असलेले शस्त्रास्त्रांचे ज्ञान, देवतांकडून मिळालेली अस्त्रे आणि गुरूंनी दिलेले आशीर्वाद यांचाही मोठा भाग होता. युद्धाच्या सत्रात कर्णाने अर्जुनाला अनेकदा आव्हान दिले. दोघांमधील लढाईत दोन्ही बाजूंनी अनेक पराक्रम गाजले. कर्णाने अर्जुनाला पराभूत करण्यासाठी आपल्या धनुर्विद्येतील सर्व कौशल्याचा वापर केला.
त्याने अर्जुनावर दिव्यास्त्रांचा मारा केला, परंतु अर्जुनही श्रीकृष्णाच्या सल्ल्याने कर्णावर प्रत्युत्तर देत होता. कर्णाने युद्धात नागास्त्र वापरले, जे अत्यंत शक्तिशाली होते आणि अर्जुनाचा पराभव करण्यास समर्थ होते. त्याने अर्जुनावर नागास्त्र सोडले, जे अर्जुनाच्या मस्तकाचा निशाणा बनवून आले होते. पण त्या क्षणी श्रीकृष्णाने अर्जुनाचा रथ थोडा खाली केला, ज्यामुळे बाण अर्जुनाच्या मस्तकावर न लागता त्याच्या मुकुटावर लागला. अर्जुनाच्या मरणाची वेळ आली होती, परंतु श्रीकृष्णाच्या चातुर्यामुळे अर्जुन वाचला. कर्णाच्या जीवनातील एक निर्णायक घटना म्हणजे त्याला मिळालेला शाप. गुरु परशुरामाने त्याला शाप दिला होता की त्याच्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या क्षणी त्याला आपले शस्त्रास्त्राचे ज्ञान विसरून जाईल. ही घटना कुरुक्षेत्राच्या युद्धात घडली. कर्ण आणि अर्जुनामधील घनघोर युद्ध चालू असताना अचानक कर्णाच्या रथाचे चाक मातीत अडकले. कर्णाने रथाचे चाक बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यश आले नाही. त्याने अर्जुनाला थोडा वेळ थांबण्याची विनंती केली, जेणेकरून तो रथाचे चाक ठीक करून लढाई चालू ठेवू शकेल. अर्जुनाने ही संधी श्रीकृष्णाच्या आदेशावरून साधली. कर्णाने प्रयत्न करूनही आपले रथाचे चाक ठीक करू शकला नाही. त्या निर्णायक क्षणी कर्णाला त्याच्या अस्त्रशस्त्रांचे ज्ञान आठवले नाही आणि अर्जुनाने त्याच्यावर प्रखर बाण सोडला. कर्णाने शेवटपर्यंत लढण्याचा प्रयत्न केला, परंतु परशुरामाच्या शापामुळे आणि त्याच्या रथाच्या अडचणीमुळे तो पराभूत झाला. अर्जुनाच्या बाणामुळे कर्णाचा वध झाला आणि कौरवांची बाजू एका महान योद्ध्याविना उद्ध्वस्त झाली. कर्णाच्या मृत्यूनंतर पांडवांना त्याच्या खऱ्या जन्माविषयी माहिती मिळाली. त्याला आपल्या मोठ्या भावाचा आदर मिळाला, जरी ते युद्धानंतर उशिरा कळले. कर्णाच्या मृत्यूनंतर कुंतीने पांडवांना सांगितले की कर्ण हा त्यांचा मोठा भाऊ होता. युधिष्ठिराला हे ऐकून फार दुःख झाले, कारण त्याने आपल्याच भावाला ठार केले होते. कर्णाच्या मृत्यूनंतर त्याच्या शौर्याचे आणि त्यागाचे स्मरण करण्यात आले. महाभारताच्या कथेत कर्ण हा एक महान योद्धा, त्यागशील वीर आणि निष्ठावंत मित्र म्हणून अमर राहिला. कर्णाचे जीवन आणि त्याचे युद्ध प्रसंग महाभारतातील एक अत्यंत हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायक घटक आहे. त्याचे साहस, निष्ठा आणि त्याग यामुळे त्याला एक महान योद्धा म्हणून ओळख मिळाली. कर्णाच्या युद्धातील पराक्रमाचे वर्णन महाभारताच्या युद्धाचे एका निर्णायक घटकासारखे आहे, जिथे धर्म, निष्ठा आणि न्यायाच्या प्रवाहात त्याचे बलिदान महत्त्वाचे ठरते.